नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रेक्षक मित्रांनो, आपलं शरीर हे एका इमारतीसारखं आहे. जर का एखादी इमारत त्याचा पाया जर का मजबूत नसेल तर त्याला आपण वरून कितीही रंग केला, प्लास्टर केलं तरीसुद्धा त्याला ढासळून जाण्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. त्याच प्रकारे आपलं शरीर आहे. आपल्या शरीराचा मजबूत पाया म्हणजे आपले पाय. जर का आपले पाय मजबूत नसतील तर आपण जास्त वेळ उभे राहू शकणार नाही, शरीराचा तोल सांभाळू शकणार नाही, चालणे अवघड होते आणि थकवा जाणवायला लागतो, सांध्यांमध्ये वेदना होऊ लागतात, पाय लडखडायला लागतात. आणि असे तेव्हा होते जेव्हा आपले वय 50 वर्षाच्या पुढे जाते, तेव्हा विविध प्रकारच्या दुखण्यांचा त्रास होऊ लागतो. असे तुमच्यासोबत होऊ नये म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये असे 5 सुपरफूड बघणार आहोत आणि 2 व्यायाम बघणार आहोत, ज्यामुळे तुमच्या पायातील कमकुवतपणा कमी होईल, तुमचे शरीर एका नवीन ऊर्जेसाठी तयार होईल, जे तुमच्या शरीरातील ब्लड सर्क्युलेशन सुरळीत करेल, तुमच्या शरीरातील अशक्तपणा कमी होईल. जेव्हा पाय कमकुवत असतात तेव्हा पडण्याची भीती वाटते, त्यामुळे फ्रॅक्चर जर का झालं तर 4-5 महिने बेडवर पडून राहण्याची वेळ येते. म्हणून पाय नेहमी मजबूत ठेवले पाहिजे. मग तुम्ही 60 वर्षाचे असा, 70चे असा किंवा 80चे असा. बऱ्याचदा असे दिसून येते की नसांमध्ये ब्लड सर्क्युलेशन कमी झाल्यामुळे पायांच्या नसांमध्ये निळे डाग पडायला लागतात, ज्याला वोकोस पेन असे म्हटले जाते, ज्यामुळे पाय कमजोर व्हायला लागतात. तेव्हा पायांची योग्य हालचाल होत नाही आणि योग्य न्यूट्रिशन आणि ऑक्सिजन मिळत नाही. पोषण न मिळाल्यामुळे सांधे खराब होतात, म्हणजेच जॉईंटमध्ये इन्फ्लमेशन सुरू झाले तर ते इतर सांध्यांनासुद्धा पकडायला लागतात. कधीकधी शरीरात व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे आपल्याला ऑस्टिओपोरोसिससारखे त्रास व्हायला सुरुवात होते, कारण व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमची कमी आपल्या हाडकांना कमकुवत करत असते. आपण ते 5 सुपरफूड बघूया. त्याच्यातील पहिले आहे हरभरे. हरभरे प्रत्येकाच्याच घरात असतात. तर हेच काळे हरभरे आपल्याला एक मूठ घ्यायचे आहेत आणि ते रात्री पाण्यात भिजवून ठेवायचे आहेत. सकाळी ते एका मुठीपेक्षा जास्त झालेले असतात. त्यांना तुम्ही वाफून घेऊ शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर ते कच्चेसुद्धा खाऊ शकता. त्यात थोडासा कांदा, मीठ, थोडीशी लाल मिरची, त्याऐवजी तुम्ही काळी मिरीसुद्धा वापरू शकता आणि ह्या पद्धतीने तुम्ही ते सलाड बनवून खाऊ शकता. अतिशय स्वादिष्ट असा नाश्ता तुमचा तयार होतो. हे तुम्हाला हळूहळू चावून खायचे आहे. हरभरे खाल्ल्याने शरीरात एक नवीन ऊर्जा, नवीन शक्ती मिळायला ताकद मिळते. यामुळे आपल्याला मॅग्नेशियम, कॅल्शियम, फॉस्फरस भरपूर प्रमाणात मिळते. आपल्या पायांमध्ये ऊर्जेचा नवीन संचार होतो.
सांध्यांमध्ये येणारा कटकटचा आवाज बंद होतो. ही प्रक्रिया तुम्हाला 1-2 दिवस नाही तर पूर्ण 2 ते 3 महिने करायची आहे, तेव्हाच त्याचा पूर्ण फायदा होईल. आता दुसरी गोष्ट म्हणजे बीट. बीट रक्त वाढवण्याचे काम करते. त्यात खूप सारे पोषणतत्व असल्याने त्याला पोषणतत्वांचा खजिनासुद्धा म्हटले जाते. यात vitamin A, vitamin C, magnesium, folic acid भरपूर प्रमाणात आढळते. ते शरीरातील शक्ती आणि ऊर्जा वाढवायचे महत्त्वाचे काम करते. जर का थोड्या वेळ उभे राहिल्यास पाय थरथरायला लागतात, थकायला लागतात, अशा वेळी 2-3 महिने सतत बीटचे सेवन करणे गरजेचे आहे. विश्वास ठेवा, नियमित सेवन केल्याने गुडघे, खांदे आणि प्रत्येक सांधे जे अखडलेले वाटत आहेत ते मोकळे व्हायला सुरुवात होते. पायात नवीन ताकद यायला लागते आणि तुम्हाला पुन्हा आधीसारखे ताजे तवाने वाटायला लागते. कारण 50 वयानंतर नसा आखडायला सुरुवात होते, पाय बारीक होतात. अशा वेळी बीट खाऊन पायांना नवीन ताकद देऊ शकता. तिसरी गोष्ट म्हणजे सुंठ, वाळवलेले आलं. सुंठ पावडर बाजारातून तयार आणण्यापेक्षा सुंठीचे तुकडे आणून त्यांची पावडर बनवलेली कधीही फायदेशीर ठरते. यात अँटी इन्फ्लामेटरी गुण असतात जे आपल्या गुडघ्यातील दुखणे, गुडघ्यातील सूज कमी करून रक्तप्रवाह वाढवण्यास मदत करते. पायांमध्ये नवीन ताकद जाणवायला लागते. आता सुंठाचे सेवन कसे करायचे? सुंठ बाजारातून आणून त्याची पावडर बनवून 1 चमचा पावडर पाण्यात उकळवायला ठेवायची. 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्याचे अर्ध होतं तोपर्यंत ते उकळवायचं आणि ते कोमट झाल्यावर त्याचे तुम्हाला सेवन करायचे आहे. तेच तुम्ही कोमट दुधातून सुद्धा घेऊ शकता, दिवसा केव्हाही घेऊ शकता. यामुळे पायातील रक्तप्रवाह वाढेल आणि खूप सारे पोषक तत्व सुद्धा मिळतील. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आपल्या शरीरात असणाऱ्या गाठी, त्यासुद्धा नाहीशा होतात. बऱ्याचदा लोक डॉक्टरांकडे जाऊन सांगतात की आम्हाला कॅल्शियमच्या गोळ्या लिहून द्या, ज्यामुळे आमचे हाडे मजबूत होतील. कुणीही मॅग्नेशियमच्या विषयी विचार करत नाही. कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे दोन्ही घटक आपल्या हाडांना मजबूती देण्याचे काम करतात आणि ह्या दोनही गोष्टी आपल्याला आढळतात जी आपले चौथं सुपरफूड आहे त्यात, ते म्हणजे भोपळ्याच्या बिया. बऱ्याच ठिकाणी त्याला चक्कीच्या बियासुद्धा म्हटले जातं. आता तुमच्याकडे त्याला काय म्हणतात आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. ह्या बियांमध्ये मुबलक प्रमाणात मॅग्नेशियम आणि कॅल्शियम आढळते, त्यामुळे पायात नवीन तरतरी येते. या बिया दिवसातून केव्हाही खाल्ल्या तरीही चालतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या अगदी बारीक चावून खायच्या आहेत, त्यांच्यासोबत तुम्हाला पाणी घ्यायचे आहे. ह्या बियांचे नियमित सेवन केल्याने डिप्रेशन, एन्झायटी, तणाव आणि चिंता यासारख्या सगळ्या समस्यांपासून मुक्ती मिळते. झोपेच्या समस्या दूर होतील, कारण भोपळ्याच्या बियांमध्ये खूप सारे विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात जे आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त आहेत.
आता बघूया आपण पाचवी गोष्ट, ती म्हणजे दूध. आता दूध घेण्यात एक समस्या असते. प्रत्येक जणाचं शरीर सारखं नसल्यामुळे दूध काही लोकांना पचत नाही. दूध पिल्याने बऱ्याचदा अपचन होते, गॅस निर्माण होतो, पोट फुगल्यासारखं वाटते. आता ही समस्या 50-60 वयानंतर जास्त जाणवते, म्हणून दुधाऐवजी तुम्ही दह्याचे सेवन करणे उपयुक्त ठरेल. मात्र दही तुम्हाला घरी बनवलेलेच वापरायचे आहे, कारण बाजारातून आणलेले दही 2-3 दिवस जुने असल्यामुळे त्याच्यात आंबटपणा जास्ती असतो. अशी दही खाल्ल्याने लूज मोशन, उलट्या किंवा चक्कर येण्यासारखे समस्या तुम्हाला होऊ शकतात. म्हणून जमेल तेवढं तुम्ही घरी बनवलेलीच दही वापरण्याचा प्रयत्न करा. तसे दुधात खूप सारे पोषक घटक असतात जे आपल्या शरीराला खूप फायदा देतात, पण दूध त्यांनीच घ्या ज्यांना ते पचन होईल, अन्यथा दह्याचा वापर करा. त्यातसुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते जे हाडांसाठी अगदी जीवनदान देतं. जर का दही पचायला सुद्धा तुम्हाला त्रास होत असेल तर मठ्ठा खाऊ शकता, ज्यातले पाणी काढून टाकलेले असते, नाहीतर ताकाचा वापर करू शकता. ताकात सुद्धा दह्या इतकेच पोषक तत्व असतात. ताक पोटाला थंड ठेवते, पोटातील जडपणा कमी करतो आणि पोट हलकं वाटायला लागतं. वाढत्या वयासोबत तुम्हाला आत्मविश्वासाने जगायचे आहे. तोच आत्मविश्वास तुम्हाला निरोगी आणि उत्साही जीवन जगण्यास मदत करतो. कधीच नाराज व्हायचे नाही. आता आपण व्यायाम बघून घेऊया. पहिला व्यायाम म्हणजे सर्वात आधी जमिनीवर मॅट अंथरून त्यावर सरळ झोपायचे आहे आणि एक पाय 60 डिग्रीपर्यंत वरती उचलायचा आहे, जो तुम्हाला 5 ते 10 सेकंद तिथंच थांबू द्यायचा आहे आणि त्यानंतर पाय सरळ खाली ठेवायचा. नंतर दुसरा पाय उचलायचा आहे आणि हीच क्रिया तुम्हाला पुन्हा करायची आहे. वयाच्या 50 नंतर पायात जाणवणारा थकवा, कमकुवत झालेले मसल्स, पायात येणारा बारीकपणा त्यासाठी हा व्यायाम अतिशय कारगर ठरतो. हा व्यायाम दिवसातून 2 वेळा करायचा आहे आणि तुम्हाला त्याच्या 20 स्टेप करायच्या आहेत. त्यामुळे पायातील रक्तप्रवाह वाढेल आणि पायांच्या दुखण्यात आराम मिळेल. आता दुसरा व्यायाम, त्यासाठी सुद्धा तुम्हाला सरळ जमिनीवर मॅट टाकून झोपायचे आहे. पायाच्या गुडघे वाळून दोन्ही हातांच्या सहाय्याने मांडीला धरून हलकेसे ओढायचे आहेत, ज्यामुळे गुडघेदुखीचा त्रास कमी होतो. गुडघ्यांमध्ये जास्त वेदना होत असतील, हा व्यायाम करण्याआधी पाण्यात समुद्री मीठ किंवा सेंदव मीठ टाकून गुडघ्याला शेक करू शकता. गुडघ्यावर एक कॉटनचा रुमाल गुंडाळून त्यावर हलके हलके गरम पाणी टाकायचे. शेक केल्यामुळे नसा मोकळ्या होतील आणि सहज व्यायाम करता येईल. ही क्रिया दिवसातून एकदा करू शकता. यासोबत ज्या 5 वस्तू आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितल्या आहेत ते सुपरफूड सेवन करायला विसरायचे नाही.
विश्वास ठेवा, थोड्याच दिवसात फरक जाणवायला लागेल. प्रेक्षक मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला किती उपयुक्त वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि तुम्ही कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघत आहात ते सुद्धा सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.